हाय गाईज, नमस्कार, मी वनिता. तर पुन्हा एकदा माझ्या नवीन रेसिपीमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर गाईज, मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे स्वीट रेसिपी. तर चला आता पटकन वेळ न घालवता आपण रेसिपी बघूया. तर गाईज हे बघा, आता मी जी मिठाई बनवणार आहे, जी स्वीट बनवणार आहे, त्यासाठी आपल्याला फक्त बेसन पीठ आणि गव्हाचं पीठ हे तर आपल्या घरामध्ये अवेलेबल असतं. आता तुम्हाला विचार पडला असेल की ह्या दोन वस्तूपासून मिठाई कशी बनणार बनणार आहे. तर आता तुम्ही जास्त जास्त विचार करूच नका. आता पुढे बघा मी म्हणजे नक्की कशी कशी बनवते ते. आता आपलं मी तुम्हाला प्रमाण सांगते. आता जशी एक वाटी मी चण्याचं पीठ घेतलं आहे, आपण हे गॅस पेटूया. आता हे चण्याचं पीठ घेतलं आहे तर आणि याच वाटीचं प्रमाण आपल्याला हे पीठ घ्यायचं आहे गव्हाचं, आपण जे डेली चपातीसाठी वापरतो ते. आता मी चण्याचं पीठ टाकते याच्यामध्ये. गॅस कमीच ठेवायचा आहे आणि आणि याच वाटीचं प्रमाण म्हणजे तुम्हाला कसं प्रमाण पण कळलं पाहिजे. तुम्ही प्रमाण अचूक घेतलं तर तुमची मिठाई पण बिघडणार नाही. काहीतरी असं गोड खावंसं वाटतं माणसाला आणि एकदम झटपट होणारी रेसिपी आहे. तर एक वाटी चण्याचं पीठ आणि एक वाटी गव्हाचं पीठ. आता हे दोन्ही आपल्याला आणि तूप पण घेतलं आहे, तूप सुद्धा लागणार आहे आपल्याला. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, एकजीव करून घ्यायचं चांगलं. आणि हे आपल्याला चांगलं असं म्हणजे एकदम कलर त्याचा पूर्ण चेंज होईपर्यंत आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. जास्त वेळ भाजायचं नाही आहे, त्यामुळे आपल्याला गॅस कमीच ठेवायचा आहे. तर आपण हे चांगलं भाजून घेऊ. तर गाईज बघा, पूर्ण कलर चेंज झाला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण तूप वापरायचं, पण मी तुम्हाला अगोदर काय बोलले, चंग रवा सॉरी चण्याचं पीठ आणि गव्हाचं पीठ हे चांगलं मिक्स करून चांगलं भाजून घ्यायचं आहे आणि न त्याच्यानंतर तूप वापरायचं आहे. आता हे तूप आहे, आता हे आपल्याला तूप आपल्याला तीन ते चार चमचे याच्यामध्ये टाकायचं आहे. आता रवा सॉरी बेसन पीठ आणि गव्हाचं पीठ चांगलं भाजलं गेलं. आता आपण हे तूप आहे ते तीन ते चार चमचे आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. तर हे बघा, आता आपण तीन ते चार चमचे तूप टाकले. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊ. गाईज आता हे बघा, पूर्ण आता मी मगाशी तुम्हाला बोलले तूप टाकलं होतं, तर तूप टाकल्यानंतर पुन्हा कलर चेंज झाले आणि आपल्याला जे तूप जसं आपण ते वितळतं तसं तसं ओलसरपणा येतो. बघितलं मगाशी तुम्हाला वेगळं होतं ना, आता बघा कसं झालं. तर आता आपण एवढंच हे असं ठेवायचं आहे आणि आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता याच्यामध्ये आपण दूध टाकणार आहोत, म्हणजे आपल्याला लागेल तसं. चला आपण दूध टाकून घेऊ पहिले.
तर आता याच्यामध्ये दूध टाकून घेऊ. दूध आपल्याला तुम्हाला सांगते मी किती टाकायचं आहे. थोडं थोडं करून टाकायचं आहे, म्हणजे पूर्ण त्याच्यामध्ये ऑब्झर्व झालं पाहिजे. आणि आपला गॅस बंदच आहे, मी मागाशी सांगितलं. तुम्ही अशा पद्धतीने जर मिठाई बनवली तर खूप छान होते. अंदाजाने दूध टाकलं आहे मी, तुम्ही अंदाजाने टाकलं तरी चालेल. गॅस चालू करायचा नाही, आपल्याला चा गॅस बंदच ठेवायचा आहे. आता हे पूर्ण एकदम दूध पूर्ण त्याच्यामध्ये एकत्रित झालं, एकजीव झालं आहे, बघू शकता तुम्ही. आता यामध्ये दुसरी गोष्ट महत्त्वाची ती म्हणजे आता कसं गोड पदार्थ म्हटलं तर त्याला आपण हे बोलतो पाक वगैरे लागतो बनवायला, तर पाक वगैरे लागतो बनवायला, तर याला तसं काही नाही आहे, पाक बनवायची गरज नाही आहे. आता हे पूर्ण सुकं झालं आहे. आता यामध्ये आपण वेलची पूड असेल तर वेलची पूड टाकू शकता. आता यामध्ये मी हे साख माझ्याकडे साखरची पावडर नव्हती तर मी साखरेची पावडर करून घेतली मिक्सरला बारीक. तर ती आपलं तुम्हाला जसं गोड पाहिजे तसं तुम्ही टाकू शकता. तुम्हाला जेवढं गोड पाहिजे अंदाज तर आपल्याला येतोच की जास्त, म्हणजे तुम्ही साखरेच्या ऐवजी गोड जरी वापरलं तरी चालेल. आता मी एवढं म्हणजे एक वाटी वापरलंच आहे. तर हे आपण एक एक जीव करून घेऊ. तर गाईज हे बघा, आपली जी पिठी साखर म्हणजे माझ्याकडे पिठी साखर नव्हती, मी साखरेचीच पावडर करून घेतली होती मिक्सरला. एकदम एकजीव झाली, कलर बघा किती चेंज झाला आहे, किती मस्त दिसतोय. आणि आता गॅस तर बंदच तुम्हाला मगाशी सांगितलं मी. आणि हे बघा तुम्हाला पण मी दाखवते पण हाताने करून. हे बघा याचा गोळा पण होतो, तुम्ही लाडू वगैरे पण बनवू शकतात. आता हे आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. तर आता आपण एका ताटामध्ये आपण हे काढून घेऊ. तर आपण ताट घेतली आहे. आता याला आपण तूप लावून घेऊ. माझ्याकडे ब्रश नाही आहे म्हणून मी चमच्यानेच फिरवते.
थोडा हाताचा पण वापर करते. आता जे आपण आपली मिठाईची मिठाईसाठी आपण जे बनवलं आहे ते आपण ताटामध्ये काढून घेऊ. हे बघा, आणि ताटामध्ये काढून तो पूर्ण सेट कर आपल्याला ताटामध्ये सेट करून घ्यायचा आहे. पूर्ण असं जेवढं एकदम असा पसरून घ्यायचा आहे आपल्याला. हाताने झालं तरी चालेल, केलं तरी चालेल, काही हरकत नाही आहे. अजून गरमच आहे, गरममध्येच आपल्याला हे करायचं आहे सगळं. कधी कधी आपल्याला असं म्हणजे आपलं हे वडापाव, आपण असं काय पण स्नॅक्स घरात बनवतच असतो ना, मग कधी कधी ते जर कधी कधीतरी खायचा कंटाळा येतो, मग कधीतरी गोड खावंसं वाटतं, तर आपण काय करतो, बाहेरून काहीतरी आईस्क्रीम वगैरे आणतो किंवा मिठाई वगैरे आणतो. पण मग त्यापेक्षा तुम्ही हे घरा घरी एकदम घरातल्या घरातल्या वस्तूपासून तुम्ही आरामात बनवू शकता. आता आपण हे पूर्ण आपला सेट झालं आहे बघा. आता याला आपण काय करायचं आहे, फक्त अर्धा तासासाठी असं सोडून द्यायचं आहे, फक्त अर्धा तास. आता हे अर्धा तास आपण असंच ठेवणार आहोत. तर गाईज आपला अर्धा तास झाला आहे. आता हे बघा पूर्ण म्हणजे थंड होऊन गेली आहे. तर आता आपण काय करू, तर सुरीने याला आपण असे कट मारून घेऊ, जसे अशा एकदम सोपी मिठाई ही, तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही घरी बनवू शकता, जशी पाहिजे तशी. तर पूर्ण आपण आता हे असं चौकोनी करून घेऊ. याला बर्फी बोलले तरी काही हरकत नाही आहे. तुम्हाला मी काढून दाखवते. हे बघा एकदम परफेक्टली झाली आहे, बघू शकता किती छान वाटते. मग तोडून पण दाखवते. हे बघा एकदम जशी आपण दुकानातून आणतो तशी. आता याच्यामध्ये वेलची पूड टाकली नाही आहे मी, कारण की माझ्याकडे नव्हती म्हणून. तर तुम्ही तुमच्याकडे असेल तर टाका, असं काही नाही आहे, टाकली नाही टाकली. तुम्ही आता हे ही मिठाई तुम्ही एक महिन्यासाठी पण स्टोअर करू शकता, म्हणजे बनवून तुम्ही ठेवू शकता, तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही खाऊ शकता असं. तर तुम्हाला ही माझी मिठाईची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.
तर गाईस, तुम्हाला ही माझी मिठाई कशी वाटली कमेंट करून सांगा. आणि आहे की नाही मस्त झटपट होणारी. आणि त्यात तुम्ही जर ड्रायफ्रुट्स वगैरे टाकलं तर अतिउत्तम, खूपच छान. पण मी तुम्हाला सांगितलं की घरच्या घरी पटकन समजा आता मला म्हणजे असं पटकन गोड खावंसं वाटले तर कधी कधी ड्रायफ्रुट्स नसतात आमच्या म्हणजे आपल्याकडे ना, असं की म्हणजे काहींच्या घरात असतात, काहींच्या घरात नसतात. तर मग समजा नसेल तर आपण बाहेर पण जाऊ शकत नाही आणायला, तर मग पटकन सिंपल पद्धतीने पण बनवू शकतो. मी त्याच पद्धतीने बनवली आणि खूप छान झाली, तुम्हाला दाखवली पण. तर तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आता तुम्ही याला बर्फी, पेढा, तुम्हाला जे नाव द्यायचं तुम्ही देऊ शकता. तर तुम्हाला ही रेसिपी म्हणजे ही मिठाईची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही ही महिनाभरासाठी पण स्टोअर करू शकता. तुम्हाला वाटेल तेव्हा म्हणजे फ्रीजमध्ये ठेवू शकता, तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही खाऊ शकता. किंवा अचानक पाहुणे येणार आहेत आपल्या घरी, आता मिठाई पण खूप महाग आहे तुम्हाला माहीतच आहे, तर मग आपण ही आपण घरच्या घरी बनवून ठेवू शकतो की बाबा पाहुणे आले तर आपण तेव्हा ती आपल्याला यूज करता येईल, वापरता येईल. तर तुम्हाला ही कशी वाटली मिठाईची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.